नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जिल्हा परिषदेची एक योजना पाहणार आहोत, ज्यामध्ये पन्नास टक्के अनुदानावरती पिठाची गिरणी मिळणार आहे. तर या संदर्भात कागदपत्रे आणि अर्ज कुठे करायचा या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही जी योजना आहे जिल्हा परिषद सातारा यांची आहे आणि यामार्फत पिठाची गिरण दिली जाणार आहे. सातारा जिल्ह्याची ही योजना आहे. या योजनेसाठी अनुदान जे आहे ते पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच पिठाची गिरणी घेण्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. आणि या योजनेसाठी अर्ज जो आहे तो ऑनलाईन करायचा आहे आणि अर्ज ऑनलाईन करण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे या योजनेला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पाहूयात. Aadhaar card, ration card, ration कार्डवरती ज्या व्यक्तीला अप्लाय करायचं आहे त्यांचं नाव असायला हवं आणि त्याच व्यक्तीचा आधार कार्डही लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुक. तर आता हे बँक पासबुक जे आहे, ज्या तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक असणार आहे तर त्याच अकाउंटचं डिटेल्स इथे द्यायचं आहे. त्याच बँकेचे डिटेल्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड करायचे आहेत. चार नंबर पासपोर्ट आकाराचा फोटो, पाच नंबर शाळा सोडल्याचा दाखला, सहा नंबर उत्पन्नाचा दाखला जो तलाठी किंवा तहसील यांचा चालेल, सात नंबर लाईट बिल, मागील तीन महिन्यांचे लाईट बिल चालेल, आठ नंबर घराचा उतारा आणि नऊ नंबर स्वयंघोषणापत्र लागणार आहे की इतर कोणत्याही शासकीय योजनेमध्ये सहभागी न घेतल्याचं हे स्वयंघोषणापत्र असणार आहे की तुम्ही कोणत्याही शासन योजनेमध्ये सहभाग घेतलेला नाही आहे, याचं हे स्वयंपत्र लागणार आहे. योजनेचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन भरायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन हा फॉर्म भरू शकता. झेड पी साताऱ्याची जी वेबसाईट आहे त्यावरती जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. अंतिम डेट अजून प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी ही सर्व कागदपत्रे तयार करायची आणि वेबसाईटवरती जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.